महाराष्ट्रात कुणाचं सरकार येणार? जरांगेंचा पहिल्यांदाच मोठा दावा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राजकीय पक्ष कामाला लागले. लोकसभा निवडणुकीचे महाराष्ट्रातील निकाल सत्ताधाऱ्यांना देणारे तर विरोधकांना बळ देणारे ठरले. त्यामुळेच महायुतीने पुन्हा सत्ता राखण्यासाठी कंबर कसल्याचं दिसतंय. दुसरीकडे महाविकास आघाडीनेही मोर्चेबांधणी हाती घेतली आहे. अशात मराठवाड्यात निर्णायक ठरलेल्या मनोज जरांगे यांनी एक विधान करत महायुती आणि महाविकास आघाडीच्या चिंतेत भर घातली आहे. बीडसह मराठवाड्यात जातीय संघर्ष धुमसताना दिसतोय. काही ठिकाणी हिंसक घटनाही घडल्या. या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी जनजागृती शांतता यात्रा सुरू केली. वेगवेगळ्या भागात जाऊन मनोज जरांगे सरकारला इशारा देत आहेत तर समाजाला शांततेचं आवाहन करतायत. नांदेडमध्ये मनोज जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधला. महायुतीचं सरकार पडलं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आंदोलन चालूच राहील की बंद होईल असा प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी मनोज जरांगे यांना विचारला. आमचंच उभं राहणार आहे, आमचेच लोक, सर्व जाती धर्माचे लोक उभे करून आम्ही आमचंच सरकार आणणार आहोत. आम्ही सगळ्या जातींना आरक्षण देणार आहोत. सगळ्या जातींना ज्यांचं राहिलंय, कैकाडी समाज, राजपूत समाज, वडार समाज, धनगर समाज, मराठा समाज, मुस्लिम, दलित, ज्यांचे ज्यांचे प्रश्न राहिलेत, 12 बलुतेदारांचे, बंजारा बांधवांचा वेगळा प्रश्न आहे. आम्ही आमचंच सरकार बनवणार आणि वेगळा प्रवर्ग करणार.